वनिता, घर अगदी सुनं सुनं वाटतेय बघ, मैथिली नाही तर. विनायकराव म्हणाले. हो ना, मितूचं लग्न होऊन 20 दिवस झाले पण अजून तिची सवय नाही सुटली. मला पण चुकल्या चुकल्यासारखं वाटत आहे. पण सगळं तिच्या मनासारखं झालं. मनासारखा जोडीदार, लग्न. आत्ता तर काय फिरायलाही गेलेत उटीला. विनायकराव. हो, सगळं छान होऊ दे. रोहनच्या घरचे लोकही स्वभावाने चांगली आहेत. आपली मितूच जरा जास्त हट्टी आहे. कसं निभावून घेईल देव जाणे. वनिता, नको काळजी करू. एकदा का जबाबदारी अंगावर पडली की मुलींना सगळं जमते. हा ते तर आहेच. पण मितूने संयमाने राहायला हवे. जरा अल्लडपणा आत्ता कमी करायला हवा. वनिता लेकीच्या काळजीपोटी बोलत होती. एकुलती एक मुलगी त्यांची मैथिली. सॉफ्टवेअरमध्ये शिक्षण, मग जॉब आणि रोहनसोबत रिलेशनशिपमध्ये होती म्हणून लग्न त्याच्याशीच करणार म्हणाली. रोहनच्या घरच्यांना म्हणजे त्याची आई, बाबा, आजी, मोठा भाऊ, वहिनी असा त्याचा परिवार होता. सगळ्यांना वनिताने घरी यायचे आमंत्रण दिले. मुलगा मुलगी एकमेकांवर प्रेम करतात तर लग्न लावून देऊ असं ठरले. विनायकराव म्हणाले की जसं मुलांना हवे तसे लग्न आम्ही लावून देऊ. फक्त तुमच्या अपेक्षा काय तेवढं सांगा. पण रोहनची फॅमिली साधारण मध्यमवर्गीय होती. बाबा रिटायर्ड होते. मोठा भाऊ जॉब करत होता आणि वहिनी घरात होती. तीही उच्चशिक्षित होती पण तिनेच घरी राहायचा निर्णय घेतला होता. पण घरून ती लाईफ इन्शुरन्सचे कामही पाहत होती. त्यांच्या काही जास्त अपेक्षा नव्हत्या. आपल्या मुलीला चांगले घर मिळाले याचा आनंद वनिताला झाला. सासरचे लोक मितूला सांभाळून घेतील हा विश्वास वाटला. अगदी साग्रसंगीत आणि धूमधडाक्यात मैथिली आणि रोहनचे लग्न लावून दिले. वनिता ही शिकलेली आणि आजच्या काळासोबत चालणारी स्त्री होती. त्यामुळे मितूची ती आई कमी, मैत्रीण जास्त वाटत असे. लग्न झाल्यावर विनायकरावांनीच रोहन आणि मैथिलीला उटीची तिकिटे आणि हॉटेल बुकिंग करून दिले होते. एकुलत्या एक मुलीच्या लग्नात त्यांनी कसलीच कसर ठेवली नव्हती. रोहन आणि मितू उटीला जाऊन 8-10 दिवस झाले होते. त्यानंतर दोघे आपापल्या जॉबवर जॉईन होणार होते. मितूला सासरी जॉब करायची परवानगी मिळाली होती. त्यांनाही मुलांचेच सुख हवे होते. कशालाही त्यांची आडकाठी नसे. फक्त इतकेच असायचे की घरातले सणवार, आला गेला पाहुणा, सुनांनी याकडे लक्ष द्यावे आणि प्रत्येक गोष्ट करण्याआधी आईबाबांच्या कानावर घालणे बस.
मुलं आणि सुना यांच्याकडून एवढीच त्यांची अपेक्षा होती. याउलट मैथिली मॉडर्न घरात वाढलेली आणि हट्टी स्वभावाची होती. प्रत्येक गोष्ट करण्याआधी आई-बाबांच्या कानावर घालणे बस. मुलं आणि सुना यांच्याकडून एवढीच त्यांची अपेक्षा होती. याउलट मैथिली मॉडर्न घरात वाढलेली आणि हट्टी स्वभावाची होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळीच मैथिली घरी आली. तेही आपली बॅग घेऊनच. अरे मितू, तू अचानक कशी आणि हनीमूनहून कधी आलीस? वनिताने विचारले. आई, प्लीज आत्ता मला काहीही विचारू नकोस. अगं पण अशी सकाळीच कशी काय आलीस? तू इथे आलीस ते रोहनला माहीत आहे का? हो, त्याला माहीत आहे. रादर मी एअरपोर्टवरूनच इकडे आली आणि रोहन गेला त्याच्या घरी. मितूचा आवाज ऐकून विनायकराव बाहेर आले. मितू, तू आज सकाळी सकाळीच? बरी आहेस ना? बाबा, मी ठीक आहे. पण मी आता रोहनसोबत राहणार नाही आहे. काय? काय बोलतेस मितू? सोबत राहणार नाहीस म्हणजे? विनायकराव. आई बाबा, मी आणि रोहन एकमेकांना सुटेबल नाही आहोत. मितू, काय बोलतेस हे? सुटेबल नाही आहात म्हणजे? पण तुम्ही तर लव्ह मॅरेज केले ना? मग लग्नाआधी नाही समजले तुम्हाला की तुम्ही सुटेबल नाही आहात ते? वनिता रागात बोलली. आई, तेव्हा नाही समजले, कारण प्रेमात आंधळे होतो. पण आत्ता माझे डोळे उघडले. मितू, नेमकं काय म्हणायचं आहे तुला? सुटेबल नाही म्हणजे काय सांग. आई, रोहन मला समजूनच घेत नाही. त्याच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत. पण माझ्याही काही इच्छा अपेक्षा आहेत हे त्याला समजतच नाही. मितू, तुम्हा आजच्या मुलांचे लॉजिक काही आम्हाला समजत नाही. लग्न म्हणजे भातुकलीचा खेळ नाही. मनात आला तेव्हा मांडला आणि मन भरले की मोडला. वनिता, तू शांत हो आधी. मितूला जरा वेळ निवांत तर बसू दे. चहा नाश्ता करू दे. विनायकराव बोलले. मितू चहा नाश्ता करून तिच्या रूममध्ये गेली. वनिता, थोडे दिवस मितूला काहीही बोलू नकोस. ती स्वतःहून सांगेल सगळं. आता तर म्हणाली ना आम्ही सुटेबल नाही आहोत. अजून काय सांगणार?
मी बघेन काय करायचं. वनिता इतकंच बोलली. रोहनचा कॉल आला वनिताला. मितूचा फोन नाही लागत म्हणाला. वनिताने त्याला विचारले की कशावरून भांडण झाले तुमचे? मितू तर नीट काही सांगतच नाही आहे. आई, मी भेटून तुम्हाला सांगतो सगळं. रोहन म्हणाला. मितू फोन घे, रोहनचा आहे. मितू थोडं काही रोहनशी बोलली आणि फोन वनिताकडे दिला. आई, मी भेटून तुम्हाला सांगतो सगळं. रोहन म्हणाला. मितू फोन घे, रोहनचा आहे. मितू थोडं काही रोहनशी बोलली आणि फोन वनिताकडे दिला. मितू, तू काय ठरवलं आहेस रोहनबाबतीत? नेमकं काय झाले तुमच्यात सांगणार आहेस का? आई, रोहनसोबत मी नाही राहू शकत. लग्नाआधी तो माझ्या बाबतीत पझेसिव्ह होता. पण आता ही मी माझ्या मित्रांबद्दल बोललेलं त्याला आवडत नाही. छोट्या छोट्या गोष्टीवरून चिडत असतो. हनीमून कसला, तिथे पण त्याने मला त्याच्या घरी कसे राहायचे, कसे जुळवून घ्यायचे याचेच ट्रेनिंग दिले. आता लग्न झाले म्हणून मी माझे जुने मित्र सोडून द्यायचे का? परवा फोनवरही असंच म्हणाला की तुला थोडं ॲडजस्ट करून घ्यावं लागेल, समजून घ्यायला हवं. मितूच्या बोलण्यावरून वनिताला इतकं समजलं की रोहनला हे लग्न तोडायचे नाही आहे. आता आपल्या हट्टी मुलीला कसं समजवायचं आणि सासरी नांदायला पाठवायचं याचा विचार वनिता करू लागली. ठीक आहे मितू, तुला जो निर्णय घ्यायचा तो तू घे. आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. आई, मला हे लग्न नको आहे. मला डिवोर्स हवा. मितू, तुला हवे तसे करण्याचाच अधिकार आम्ही नेहमीच तुला दिला आहे. आता ही तुझ्या मनासारखं होईल. पण एक ऐक, एकदा लग्न झालं की मुलीला सासरीच राहावं लागतं. तिथल्या माणसांमध्ये मिळून मिसळून त्यांना आपलंसं करावं लागतं. प्रत्येक विवाहित मुलीला या संक्रमणातून जावंच लागतं. रोहन, तू आम्हाला आमच्या मुलासारखा आहेस. मी मितूची बाजू ऐकली, तू तुझी बाजू सांग. नेमके काय खटकले तुमच्यात? वनिता रोहनला भेटायला आली होती. आई, माझ्या घरी अजूनही थोडं जुनं वातावरण आहे. मी मितूला इतकंच सांगितलं की आई आणि आजीचा मान ठेव. त्यांना विचारून काही गोष्टी करत जा. वहिनीला कामात थोडी मदत करत जा. जेमतेम 8 दिवसच मितू सासरी राहिली. तिला लगेच पार्टीला जायचे होते. पण आमच्याकडे पार्टी कल्चर नाही, मग त्यावरून चिडचिड.
आई, मी USला जाण्यासाठी प्रयत्न करत आहे. फक्त थोडे दिवस. मीतूला सांभाळून घे म्हणालो. नंतर मग तुला हवे तसे राहा असंही बोललो आहे. पण मी पण यात कसला तिला टॉर्चर केलं मी सांगा. सगळ्यांशी जुळवून घेऊन राहा यात तिला कसला कमीपणा वाटतो? माझी वहिनीही उच्चशिक्षित आहे. पण घरचं सगळं सांभाळून तीही इन्शुरन्सचं काम करते आहेच ना. पण मीतूला काहीही पटत नाही. सुख. रोहन, तू नको काळजी करू. मी बघते काय करायचं. नात्यात जास्त दुरावा येण्याआधी ते साधण्याचा प्रयत्न करावा. नाहीतर नातं तुटायला वेळ लागत नाही. तुझी कळकळ समजते मला रोहन. प्रत्येक लग्नात थोडी तडजोड, त्याग हे करावेच लागतात. घरात असणारे भाऊ-बहीणसुद्धा भिन्न स्वभावाचे असतात. त्यांच्यात मतभेद असतात. त्यावरून भांडणही होतात. म्हणून काय ते कायमचे नाते नाही तोडत. मात्र नवरा बायकोच्या नात्याला तडा गेला की अगदी घटस्फोटापर्यंत गोष्टी जातात. वनिता विचार करतच घरी आली. मीतू मैत्रिणींशी फोनवर बोलत होती. हो गं, आमचं भांडण झालं. मी आईकडेच आहे. आत्ता मला वाटते की मी रोहनशी लग्न करून चूक केली. वनिताने ऐकले. तिला बघून मीतूने फोन कट केला. मीतू, तुझा निर्णय बाबांनाही मान्य आहे. अगं आम्ही तुझ्यासाठी एक श्रीमंत मुलगा बघितला होता बघ. एकदम मॉडर्न आहे. फॅशनेबलसुद्धा आहे. पार्टी, फिरणं, मित्रमैत्रिणी भरपूर आहेत त्याला. अगदी तुला हवा तसा आहे. पण तेव्हा तू नको बोलली कारण रोहनवर तुझं प्रेम होतं. तुला त्याच्याशीच लग्न करायचे होते. पण आता त्या मुलाचे अजून लग्न नाही झाले. तू तयार असशील तर मी बोलते त्याच्याशी. उगाच रोहनसोबत राहण्यात काहीही अर्थ नाही. तुला सुटेबल नाही तो. नको असलेल्या नात्याचं ओझं कशाला वागवायचं? वनिताकडे मीतू आ वासून बघत राहिली. तिला कुठेतरी हर्ट झाले तिचे बोलणे. आणि आता ते म्युच्युअल डायव्होर्समध्ये फार वेळ लागत नाही. पटकन डिव्होर्स होतो. वनिताने अजून एक गुगली टाकली. मीतू, मी माझ्या मैत्रिणीसोबत पार्टीला जाणार आहे. बाय, सी you म्हणत वनिता आवरायला गेली. मीतूला खटकलेच जरा. माझी मनस्थिती काय? आणि आई खुशाल पार्टीला गेली. संध्याकाळ झाली तरी वनिता घरी आली नाही. तेव्हा मीतूने कॉल केला. आई, अगं कुठे आहेस? किती उशीर झालाय? कधी येतेस? मीतू, अगं आम्ही आज सगळ्या जणी सीमाकडे राहणार आहोत. उद्या येईन मी. आणि हो, तुझे बाबाही मुंबईला गेलेत. आई, पण मी एकटी आहे घरी. तू ये. मीतू बोलली. बेटा, ज्याला त्याला आपले आयुष्य आपल्या पद्धतीने जगण्याचा अधिकार आहे. मी तुझ्या डिव्होर्सबाबतीत तुला पाठिंबा दिला ना? मग एक दिवस मी मैत्रिणीकडे राहिले तर काय बिघडलं?
लतामावशी येतील सकाळी. तुला हवं नको करून देईल. Good night. वनिताने फोन ठेवला. दुसऱ्या दिवशीही वनिता घरी नाही आली. मीतू जाम वैतागली. मैत्रिणींना कॉल केले पण सगळ्या ग्रुपमध्ये तिच्या डिव्होर्सचीच चर्चा होती. कोण नवऱ्यासोबत शॉपिंगला गेलेलं तर कोण पिकनिकला. तिच्याशी फोनवर बोलायलाही कोणाला वेळ नव्हता. जो तो आपल्या दुनियेत मग्न होता. मीतूच्या लक्षात आले की लग्नानंतर मुलीचं आयुष्य बदलते. नाती बदलतात. मित्र-मैत्रिणींचे दृष्टिकोनही बदलतात. लग्न म्हणजे पोरखेळ नाही. आपण लग्नाकडे गांभीर्याने पाहिलेच नाही. तिने पटकन रोहनला कॉल लावला. बोल मीतू, कशी आहेस? रोहनने आपुलकीने विचारलं. मी ठीक, तू कसा आहेस रोहन? मीतू, तुझी आठवण येतेय. खूप दिवस झाले आपण भेटलो नाही. आज भेटूया का? मीतूचं मन गहिवरून आले. हो भेटूया. आपण भेटायचो पूर्वी तिथे ये. आज कसलाच ताण नव्हता. मीतू आणि रोहन प्रसन्नपणे एकमेकांना भेटले. आज ते एकमेकांवर चिडचिड करत नव्हते तर फक्त प्रेमच प्रेम होतं. मीतूला एकदम हलकं वाटलं रोहनशी बोलून. मीतू घरी आली तशी वनिता म्हणाली, मीतू, तुझं नक्की रोहनला डिव्होर्स द्यायचं ठरलं आहे ना? कारण तो आम्ही बघितलेला मुलगा तुला भेटायला तयार आहे. आई, इतकी काय घाई आहे? जेव्हा व्हायचं तेव्हा होईल आमचा घटस्फोट. असं बोलून ती रूममध्ये गेली. वनिताच्या चेहऱ्यावर हसू होते. मीतू जरी डिव्होर्सबद्दल बोलली तरी तिला रोहन मनातून हवाच होता. एकमेकांवर प्रेम करत होते ते. रोहनपासून दूर राहणे तिला शक्य नव्हते. आज ही ती रोहनला भेटायला गेली. मीतू, घरी लवकर ये. तो मुलगा तुला भेटायला येणार आहे. वनिता म्हणाली. अरे यार, आईला का इतकी घाई झालीय माझ्या डिव्होर्सची आणि दुसऱ्या लग्नाची ही? आपला निर्णय लवकर आईला सांगायला हवा. असा विचार करत ती बाहेर पडली. कॅफेत रोहन आणि मीतू बसले होते. एकमेकांच्या नजरेत हरवून हात हातात घेऊन हरवून गेले होते. मीतू, घरी कधी येतेस? सगळेजण तुझी वाट बघत आहेत. कसेबसे मी काही कारण सांगून त्यांना गप्प केले आहे. रोहन म्हणाला. रोहन, खरंच सगळे माझी वाट बघत आहेत का? हो मीतू, आई जास्त तुझी वाट बघत आहे. नवीन सून तू तिची तिच्या मैत्रिणींना तुला बघायचे आहे. आई त्यांच्यासमोर तुझ्याबद्दल खूप कौतुकाने बोलत होती. माझी नवीन सून हुशार देखणी आहे, पण चांगला जॉबही करते असं सांगत होती. मीतूला आठवले लग्न मग सत्यनारायण पूजा याने मीतू खूप दमली होती. तेव्हा संध्याकाळी पूजा झाल्यावर आईने तिला आराम करायला सांगितले. शेजारच्या बायका मीतूला बघायला आल्या. तेव्हा आई म्हणाल्या होत्या की मीतू दमली आहे, आता तिला आरामाची गरज आहे. तुम्ही उद्या या तिला भेटायला. तेव्हा मीतूला आईचे बोलणे ऐकून किती छान वाटले होते. खरंच आपलेच चुकले. आपण त्यांना समजून घेण्यात आणि पारखण्यात वेळ दिलाच नाही. त्यांच्यासोबत राहिलोच नाही. बोल ना मीतू, का अजून रागावली आहेस माझ्यावर? रोहनने पुन्हा विचारलं. नाही रोहन, नाही रागावले. मला सांग तू कधी येतो मला आपल्या घरी न्यायला? हसतच मीतू म्हणाली. आत्ताच चल जाऊ आपल्या घरी म्हणत रोहन मीतूचा हात पकडून उभा राहिला. दोघे घरी आले. अरे रोहन आणि मीतू तुम्ही एकत्र कसे काय? पुन्हा काही भांडण झाले का? घरात येताच बाबांनी विचारले. मीतू, बरे झाले तू आलीस. तो मुलगाही येतोय आता लगेच. वनिता मुद्दामहून बोलली. आई बास ना आता, कोण कुठला तो मुलगा? मला कोणी दुसरा नको आहे. मला माझा रोहनच प्रिय आहे आणि सात जन्म हाच नवरा म्हणून हवा आहे. ओहो, मग मीतू समजले ना तुला की लग्न म्हणजे भातुकलीचा खेळ नाही. थोडे एकमेकांना समजून घेऊन तडजोड करत संसार करायचा असतो. त्यातच खरी गंमत असते, प्रेमही असते. हो आई, मला पटले आहे ते. आणि लवकरात लवकर मला माझ्या घरी जायचे आहे म्हणून रोहन मला घ्यायला आला आहे. मीतू, पण त्या मुलाला काय सांगू मी आत्ता? खड्ड्यात जाऊ दे त्याला. तू सांग काय ते. तशी वनिता हसत म्हणाली. मीतू, असा कोणी मुलगा नव्हताच कधी. पण तुझ्या मनातली रोहनबद्दलची अडी काढायला मी तो खोटा प्लॅन बनवला आणि मी जिंकले. आई तू पण ना. असं बोलून मीतू आईच्या गळ्यात पडली. मीतू, तू रोहनसोबत सुखात आनंदात राहावे इतकीच आमची इच्छा आहे गं. लग्न हे कधीच एकतर्फी नसते आणि ते टिकवून ठेवण्याची जबाबदारी ही दोघांची असते.
तुम्ही मुलं आपापल्या संसारात सुखी आहात, यापेक्षा अधिक सुखाचे काय असू शकते? आईवडिलांना आपल्या मुलांचं सुख हवं असतं. बस तुम्ही आनंदात राहा, यालाच तर सुख म्हणतात ना. आपली लेक आनंदाने सुखाने सासरी राहते, हेच ते सुख असतं गं. आम्हा आईवडिलांना. मितू रोहन आईबाबांच्या पाया पडून घरी जायला निघाले. रोहन, आमची लाडकी जरा हट्टी आहे. मितू तिला सांभाळून घे. हो आई, अजिबात काळजी नका करू, रोहन म्हणाला आणि दोघे घराबाहेर पडले. आपल्या लेकीला आनंदाने जाताना बघून वनिताने मन सुखावत होते. श्री स्वामी समर्थ.